नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेल टाईप टेस्टी फ्रेश घट्ट दही घरच्या घरी कसं बनवाल. तर होतंही आपण की आपण घरी दही बनवण्याचा प्रयत्न करतो पण ते व्यवस्थित जमत नाही किंवा त्याला घट्टपणा येत नाही, ते पातळ असतं किंवा ते आंबट होतं. तर परफेक्ट घट्ट व टेस्टी दही कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर ह्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे दूध, गरम दूध. आणि गरम दुधामध्ये आपल्याला गरम दूध केल्यानंतर ते कोमट, साधारणतः कोमट म्हणजे एकदम थंड करू द्यायचं नाही आहे. तर ते कोमट करून त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा दही टाकायचं आहे, फ्रेश दही, आणि ते रात्रभर तसंच ठेवायचं आहे. पण आपण काय करतो, एकदम थंड दुधामध्ये टाकतो, म्हणजे गरम झाल्यानंतर बऱ्याच वेळानंतर थंड झाल्यानंतर टाकतो. तर तसं करायचं नाही आपल्याला, गरम दुधात आपल्याला दही टाकायचं आहे. म्हणजे गरम म्हणजे कोमट दुधात, एकदम गरम पण नाही, ते बॅक्टेरिया मरतील असं नाही करायचं आहे. ते कोमट दुधात आपल्याला टाकायचं आहे, ते कोमट असल्या पाहिजे, थोडंसं हात लागल्यानंतर गरम असल्या पाहिजे. आणि मग ते रात्रभर ठेवायचं आहे. तर सकाळी उठल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवायचं. तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मग 11-12 वाजता आपल्याला पाहू शकतात की अशा प्रकारे हे दही आपलं हॉटेलसारखं घट्ट आणि खूपच टेस्टी, अजिबात आंबट नाही असं दही तयार होतं. हे खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतं आणि हे आपल्या आरोग्यास एकदम चांगलंही असतं. आंबट दहीने कदाचित ॲसिडिटी होऊ शकते, पण ह्याने होत नाही. एकदम फ्रेश दही तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर या प्रकारे तुम्ही दही बनवा आणि मग तुम्ही कसं पण खाऊ शकता, रायत्यासोबत खाऊ शकता किंवा साखर टाकून खाऊ शकता. अतिशय टेस्टी लागतं. आणि याच्यामध्ये जर साखर टाकून खाणार असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं वेलची आणि जायफळ याची पूड टाकायची, तर हॉटेलपेक्षाही भारी दही तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आणि केसर आणि बदामाला हवं असेल तर 2-3 पाकळ्या केसर टाकायच्या. अशा प्रकारे केसर आणि ड्रायफ्रूट्स टाकून तुम्ही केसर ड्रायफ्रूट लस्सी घरच्या घरी बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही दही घरीच्या घरी बनवून अशी लस्सी बनवा, केसर ड्रायफ्रूट्स लस्सी. हव्या आवश्यकतेनुसार तुम्ही त्यात साखर टाकू शकता आणि नक्की बनवाच. आणि कसं लागलं दही आणि ड्रायफ्रूट लस्सी ते मला कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते. तुमचा सर्वांचा आजचा दिवस शुभ जावो. जय सद्गुरू.